Hello friends, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक एकदम झक्कास, टेस्टी आणि पारंपरिक डिश, आळूच्या पानाच्या वड्या. तर या वड्या कुरकुरीत, चविष्ट आणि पावसाळ्यात तर खायची खूप इच्छा होते. तर इकडे मी आळूची पाने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत, जी कालच मम्मीने येताना आमच्या शेतातील आणलेले आहेत. तर इकडे पाने कोरडी होईपर्यंत इकडे मी बेसन पीठ घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये मीठ, हळद, तिखट, जिरेपूड, धनेपूड, त्याचबरोबर लसूण मीठ हे सगळं टाकून हे मिश्रण मी मिक्स केलेलं आहे व ऑप्शनल त्याच्यामध्ये तुम्ही तीळ देखील टाकू शकता. तर ते देखील टाकून मी इकडे पीठ भिजायला ठेवलेलं आहे. पीठ भिजेपर्यंत इकडे मी सर्व आळूची पाने जी आहेत ती लाटून घेत आहे, कारण आळूच्या पानाच्या ज्या शिरा असतात त्या थोड्याशा जाड व निब्बर असतात. सो पोळपाटावर अशा प्रकारे त्या लाटून घेतल्या की जेणेकरून वडी लवकर वाफवली जाते व ती सॉफ्ट देखील होते. तर तुम्हालाही माहीत आहे का की आळूच्या पानामध्ये कॅल्शियम ऑक्सलेट्स असतात, त्यामुळे आपल्या घशामध्ये खवखवते. तर याला उपाय म्हणून बरेच जण त्यामध्ये चिंचेचा कोळ किंवा गुळाचं पाणी देखील टाकतात, पण मी इकडे टाकत नाहीये, कारण आळूची पाने देखील दोन प्रकारचे असतात, पांढऱ्या देठाचा आणि लाल देठाचा. आणि मी इकडे लाल देठाचा आळू वापरत आहे, जो की कमी खवखवतो. तर आळूवडी बनवण्याचे देखील बरेच प्रकार आहेत, ती वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवू शकतो, जसे की वाफून तळलेली वडी किंवा फक्त वाफून घेतलेली वडी. तर आम्ही इकडे वडी पहिल्यांदा वाफवून त्यानंतर ती तळणार आहे आणि याच प्रकारे बनवलेली वडी आमच्या इकडे सर्वांना आवडते. तर तुम्हाला देखील कोणत्या प्रकारची वडी आवडते, वाफून तळलेली वडी की फक्त वाफवलेल्या हेल्दी वड्या, ते देखील तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्यासोबत गप्पा मारत मारत इकडे मी पाणी देखील गरम करून घेतलेलं आहे, सगळ्या वड्या देखील बनवून झालेल्या आहेत आणि आता मी त्या वड्या वाफवण्यासाठी इकडे ठेवत आहे. त्यानंतर चांगल्या प्रकारे अशा ह्या वड्या पंधरा ते वीस मिनिट मी इकडे वाफवून घेतलेल्या आहेत आणि या वड्या थंड झाल्यानंतर त्या तुम्ही अशा देखील खाऊ शकता, अशा देखील त्या खूप टेस्टी लागतात. तर इकडे या सगळ्या वड्या थंड होईपर्यंत मी एकीकडे तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता ह्या थंड झालेल्या वड्या मी इकडे कट करून घेणार आहे. तर चांगलं तेल गरम झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एकदम अशा क्रंची होतील. आणि इकडे माझ्या सर्व वड्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. चला तर मग हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. भेटूयात पुन्हा एकदा असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.